हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वरईची खीर खीर करून दाखवणार आहे. सोमवार, श्रावण सोमवार चालू झालेत आमचे. आम्ही माहेश्वरी आहेत, आमचे श्रावण सोमवार आधी असते तर आणि परत तुमचे सुरू होते तर मराठी लोकांचे. आता हे काही शाबुदाना आहे आणि वरई आहे. अर्धा वाटी वरई घेतली आणि शाबुदाना घेतला. आता मी ना हे पाणी उकळाले. आता ह्याच्यामध्ये अगोदर वरई घालते. वरई चांगली शिजली की शाबुदाना घालते, का तर शाबुदाना भिजलेला असतंय ना, भिजलेल्या शाबुदाण्याला काही उशीर लागत नाही शिजायला. आणि ही वरई अगोदर पाण्यामध्ये शिजवून घ्यायची. आपण डाय आपण जर डायरेक्ट दुधामध्ये शिजवायलो ना तर ते फुटून त्याचा कलाकंद तयार होत आहे. म्हणून ते आपण काय करायचं, अगोदर ना ह्या वरईला पाण्यामध्ये शिजवून घ्यायची चांगली. पाण्यामध्ये शिजत आली की ह्याच्यामध्ये शाबुदाना टाकायचा. शाबुदाना टाकला की ह्याच्यामध्ये नंतर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये शाबुदाना टाकल्यानंतर नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये साखर, सुकामेवा, विलायची टाकायची. हे सगळं टाकून छानपैकी खीर तयार करायची बिना मिठाची बरं का. का तर सोमवारला आपण मीठ खात नसतो ना, कोणत्या सोमवारला खात नाही, श्रावण सोमवारला खात नाही, साध्या सोमवारला खात नाही, पण हे श्रावण सोमवारी, श्रावणी सोमवार सुरू झालेत बरं का, त्याच्यासाठी मी ही वरईची खीर करायले. आता हो काय, वरई चांगली शिजली की ह्याच्यामध्ये आपल्याला शाबुदाना टाकायचा आहे. ह्याला आणखीन थोडं पाणी लागणार आहे, का तर वरईला शिजू द्यावं लागेल. नाही शिजलं आणि त्याच्यामध्ये दूध टाकलं की दूध फुटून जाते. आता हे वरई शिजायली, मी ह्याला आणखीन थोडं पाणी टाकते आणि परत शाबुदाना टाकताना दाखवते. आता हे बघा, वरई चांगली शिजत आली बरं. आता ह्याच्यामध्ये मी थोडा शाबुदाना टाकते. शाबुदाना टाकलाय थोडा. आता हे शाबुदाना चांगला शिजू द्यायचा आणि ह्याच्यामध्ये हे सुकामेवा टाकायचा, काजू आणि बदामाचे काप करून ठेवलेत मी मशीनने. आणि हे केशरचे धागे आहेत बरं का, का तर थंडी आहे आता म्हणून थोडे जास्त टाकायले. केशरचे धागे मी भिजवायचं विसरले, म्हणून म्हणलं आता ह्याच्यामध्येच टाकावं ह्या खिरीमध्ये. आता हे शाबुदाना पण खूप भिजलेला होता ना चांगला, तो का शाबुदाना पण मध्ये चांगला झाला आहे त्याच्यामध्ये. आता आता ह्याच्यामध्ये दूध टाकते मी.
आणि चांगलं शिजवून घेते. हो का, वरी ट्रान्सपरंट झालेला आहे शाबुदाना, वरी आलाय. आणखीन पण थोडा शाबुदाना टाकला तर चालते, पण मी सकाळी नुसती शाबुदाण्याची खीर घेतली होती ना, मग मला जास्त नको वाटायला आहे. माझ्याकडे भिजवलेला, पण जास्त नको वाटायला, म्हणून मी थोडाच टाकला. आवडीप्रमाणे साखर टाका. तुम्ही साखर खात नसाल तर मधाचा प्रयोग करू शकता, पण मध हे गार झाल्यानंतर टाकावं लागेल बरं का. पूर्ण खीर गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे मध टाकून खायचा. घी खीर गरम असल्यानंतर त्याच्यामध्ये मध टाकायचं नाही. खीर जर गरम असली तर त्याच्यामध्ये मध टाकला तर विष तयार होतंय, म्हणून खीर पूर्ण थंडगार होऊ द्यावी लागेल आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मध टाकून खायचं. तुम्ही ह्याच्यामध्ये गूळ सुद्धा टाकू शकता, गूळ पण छान छान लागते. हो का, आता हे चांगलं शिजत आले, आणखी थोडं शिजू देते का तर ते जे आहे ना ती ही म्हणजे भगर भगर भगरीचे असे पोट फुटलेले नाहीत. खिरेमध्ये कसं असतंय, खूप छान शिजली तरच ही खीर चांगली लागते, नाहीतर भगर जर कच्ची लागली तर खीर चांगली लागत नाही. आता ह्याला पाच मिनिट लागते शिजायला आणखी. आता हे बघा खीर चांगली तयार होत आली, तरी सुद्धा मी दोन मिनिटं अगोदर मी आणखी ह्याच्यामध्ये साखर टाकणार नाही, का तर साखर टाकली तर खीर परत पातळ होती बरं का, त्याला पाणी सुटतंय, म्हणून थोडं ह्याला शिजू देणार आहे मी आणखी. पातळ होऊन त्याला आटायला उशीर लागते साखर टाकली की, म्हणून हेच चांगलं शिजू दिलं तर खीर खूप टेस्टी लागते बरं का. नुसती शाबुदाण्याची पण खाऊन कंटाळा येते, नुसती राजगिऱ्याची पण खाऊन कंटाळा येते. तर आपण अशी ही भगरीची खीर केली ना, ह्याला वरई म्हणते, भगर म्हणते. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये, तुम्ही कुठून पाहता आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा बरं एकदा. तुम्ही कमेंटच करत नाहीये, कमेंट करायला पाहिजे. कमेंट करायला चिकटपणाची चिंगूसपणा करू नका. तुम्ही कमेंट केले आणि सबस्क्राईब केलं, लाईक केलं की मला तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्या बघण्या तुम्हाला तुम्हाला माझा नोटिफिकेशन नवीन नवीन व्हिडिओ बघण्याची संधी मिळते. आणि मी पण ते तुम्ही कमेंट केलं की उत्साहाने परत मग नवीन नवीन व्हिडिओ बनवते, म्हणून तुम्ही कमेंट करा मला. आता हे बघा ह्याच्यामध्ये ना साखर टाकायला, जाड झालं ना आता, हे छान झाले जाड एकदम. बघा किती छान वाटायले बघा बरं हे.
का तर आम्हाला दोघा तिघाला उपवास आहे ना, आज मीठ घेत नाहीत सोमवारी, श्रावण सोमवारी, म्हणून मग मी हे केलंय तयार. आता हे का ह्याच्यामध्ये ना हे दोन तीनच काजूचे काप आहेत, जास्त नाही काजू आणि बदामाचे, पण ते पातळ झाल्यामुळे जास्त झालेत बरं. आता हे काही टाकलेत ह्याच्यामध्ये मी काजू बदामाचे काप टाकले आणि हो का वेलची आणि केशरचे धागे टाकायले. वेलची पण भरपूर टाकली बरं मी, आणि केशरचे धागे टाकले दोन तीन. का तर आता गारठा आहे, गारठ्यामध्ये केशर खाल्ली ना चांगली असते. उन्हाळ्यामध्ये केशर खायची नाही, पण गारवा असेल ना त्यावेळेस केशर खायची. केशर खूप चांगली असते बरं का शरीराला, आणि मंदबुद्धी तेज देते आपल्या मेंदूला, आणि डोळ्याचे आरोग्य चांगलं लागतंय, आणि सर्दी पडसं होत नाही आपल्याला केशर खाल्ल्यानंतर. म्हणून केशर अवश्य खावा बरं का तुम्ही. साखर तुमच्या आवडीने टाका, तुम्हाला जर साखर नसली आवडली तर नुसत्या दुधात पण हे खूप छान लागते बरं, खूप टेस्टी लागते खायला. किती मी अर्धा वाटी घेतली, अर्ध्या वाटीला सुद्धा कमी, इतकीच भगर घेतली होती, भगर फुलून जास्त झाली बघा. शाबुदाना पण तुम्हाला लक्षात यायला ना ह्याच्यामध्ये शाबुदाना आहे म्हणून. आणि हे खाताना तुम्हाला जर आवडत असलं तर ह्याच्यामध्ये तूप पण घेऊ शकता बरं तुम्ही. आता शिजून छान झाली, शिजायली मधल्या मध्ये छान झाली बरं का. आणि केशर पण कलर सोडायला या. हे काय मी शाबुदाना एवढा ठेवून टाकला, जास्त होत आहे असं वाटलं ना, ते खलास पण व्हायला पाहिजे ना, फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा खाल्ल्याली बरी. का केशरचा कलर यायला केशरीमध्ये थोडा थोडा, पांढरी शुभ्र नाही आता, हे बदामी कलरमध्ये दिसायली आता, केशर कलर सोडायली ना त्याच्यामध्ये, उडायलेत ना थेंब उडते तर परत आपल्या अंगावर येते, म्हणून हे लहान करून शिजवायचं. तो का छान शिजली आता. माझी जर ही वरईची खीर तुम्हाला आवडली असेल, भगरीची खीर तुम्हाला आवडली असेल, उपासासाठी जे मीठ खात नाहीत त्यांच्यासाठी, आणि भूक लागते संध्याकाळच्या वेळेस, दुपारी लवकर जेवण झालेलं असते, सोमवारी भूक लागते, मग मीठ खायचं नाही. हां, कधी फ्रूट आहे कधी नाही आहे, का ते पावसाळ्याचे दिवस आहेत ना, पावसाळ्याच्या दिवसात फ्रूट पण चांगला भेटत नाही आमच्याकडे, खेडेगावाचं हे आहे.
आणि केळे संध्याकाळी खायचे नाही, म्हणून मी वरईची भग भगरीची खीर केली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडली नसेल तर डिसलाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही काही पण बनवता आम्हाला आवडलं नाही म्हणून, ते सुद्धा मला चांगलं वाटेल बरं का. पण कमेंट करत जावं थोडं, तुम्ही कमेंटच करत नाही कोणी आणि सबस्क्राईब पण करत नाही, बघतो आणि सोडून टाकतो. तसं नाही बरं का, आम्हाला व्हिडिओ बनवायला खूप खूप उशीर लागते आणि खूप एकटे असतो ना आम्ही बनवायला. तर थोडं कमेंट करत जा, सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करायला चिकटपणा करू नका, चिंगूसपणा करू नका. तुम्ही पण एकदा करून खावा बरं का, सोमवारी उपवासाला करून खावा. ह्याच्यात मीठ नसतंय, फक्त साखर, सुकामेवा, दूध. आणि हे सुरुवातीला पाण्यात शिजवायचं असते. पाण्यात नाही शिजवलं तर हे फुटून परत मग दूध सगळं गाठी गाठी होतं त्याच्यामध्ये तयार, म्हणून असं करावं लागतंय. आवडली असेल माझी केलेली खीर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली आणि शेअर करा आपल्या दोस्तांमध्ये. धन्यवाद.